प्रीमियम चिक फीड्स कंपनीचे शाहूनगर केडगाव येथील कार्यालय अज्ञात चोरट्यांनी फोडले. 12,833 रुपयांची रोकड आणि 15,000ची डिजिटल तिजोरी असा 27,833 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला. सदरची घटना शुक्रवारी 1 मार्चला सायंकाळी 7:30 ते शनिवारी 2 मार्चला सकाळी 8:30च्या दरम्यान घडली. या प्रकरणी प्रशांत दत्तात्रय जमदाडे, वय 31, हल्ली राहणार बुऱ्हानगर नगर, मूळ राहणार पिंपळगाव पिसा, तालुका श्रीगोंदा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रीमियम चिक फीड्स या कंपनीचे शाहूनगरमधील बँक कॉलनीत कार्यालय आहे. ते कार्यालय फिर्यादी यांनी शुक्रवारी सायंकाळी बंद केले. त्यानंतर चोरट्यांनी कार्यालयाचा कडी कोयंडा आणि कुलूप तोडून रोकड आणि तिजोरी चोरून नेली. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अंमलदार राहुल शिंदे अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.